जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजले बघा सकाळचे 8:30. तर आत्ताच आंघोळ वगैरे करून आलो आहे. आता झाले बघा आवरावरी करायचं आणि महादेवाला जाऊन यायचं दर्शन घेऊन मी सोनाली. तर बघा मस्तपैकी आज पण थोडं ढगाळ वातावरण आहे आणि थोडीशी सर्दी बरी आहे माझी पण. हे बघा मस्तपैकी चिमण्याचा आवाज येत असेल तुम्हाला बघा. आणि इकडे बघा आज विलास आहे, तर रोज सकाळी 6 वाजता जातो. तर आज काहीतरी त्याला पंढरपूरला जायचं म्हण, तर तो उशीर जाणार आहे. तिकडे बघा साफसफाई चालू आहे, गणपती बाप्पाची पूजा चालू आहे तिथे. हे बघा रोज त्याचं रुटीन असतंय. तर आज थोडं निवांत असल्यामुळे तो निवांतच आवरावरी करतोय. कधी चला पंढरपूरला?
आता.
निघाला आता? तर चला मित्रांनो, आवरावरी झाली तिची पण.
10 वाजता निघायचं.
आता नाश्ता करून तोही निघतो 10 वाजता, मी दुकानी निघतो. मस्तपैकी बघा आता असं चालू आहे वातावरण. हे बघा मित्रांनो, आंब्याचं झाड किती हिरवंगार दिसतोय. तर चला मग सोनाली काय करते बघू. इकडे बघा आई बसली पोहे नेसत बसली इथे. आज नाश्त्याला पोहे आहे मग. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी सोनाली पोहे करते. Madam good morning. हो मॅडम, गुड मॉर्निंग.
हो, गुड मॉर्निंग.
कुठे लक्ष तुमचं?
लक्षच नाही.
पोहेमध्ये.
असं कसं पोहे बनवायला, पोहेमध्ये लक्ष. तिकडे बघा आता घरात आला विलास उदबत्ती घ्यायला. तिकडे मस्तपैकी पूजा झाली बघा, जास्वंदीची फुलं लाल लाल एकदम फ्रेश वाटतो.
फुलं लालच.
हा ना, जास्वंदी फुलं लाल लाल. कुठे लाल लाल म्हणजे काय सांगायचं? आमची मॅडम म्हणते जास्वंदी फुलं लाल म्हणजे कुठले लाल लाल म्हणते?
अहो, देऊ का झालंय? होय.
हा, भैयाला दे ना. तर हे बघा मित्रांनो, आई सकाळ सकाळ हिरवगार भाजी. कुठली भाजी घेतली? आंबाड्याची ना? आंबाडा नाही आहे. आंबाडा इतके मोठे मोठे पान ना.
सरळ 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 जाऊ दे बाबा, सरळ.
तर मित्रांनो, खूप दिवस झाला आता मला जास्त माहिती होई नाही भाजीची, माहिती आहे कुठले कुठले काय काय करावं तर होत असतंय. तर आंबाडा भाजी घेतली मस्तपैकी. आज रात्री बेत असणार ना, आंबाडा भाजी भाकरी ज्वारीचा मस्तपैकी लागतो मग. इकडे बघा, मी असं कॅलेंडर इकडे लावलेलं आहे. येता जाता किचनमध्ये येता जाता बघू शकतो.
हे बघा, इकडे आहेत आमचे सोफे बसण्यासाठी. हे बघा, असे आहेत सोफे वगैरे. आणि आई बघत बसले TV. म्हणजे TV बघता बघता आई करते पोहे नीट.
वाडा जरा तर.
बसवते.
मी पण बसायचं?
आता गरम आहे की.
बरं, चला मग आधी नाश्ता. चला मग मित्रांनो, नाश्ता करू आधी, मग माझ्या नंतर जायचं. चला मग गरमागरम पोहे खायला मित्रांनो या सगळेजण, पटा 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 या.
ताट दे.
कुठलं तिथे?
लिंबू आहे तर नाही.
मोठं देऊ का लहान देऊ?
हेच ते पाहिजे.
बरं, ठीक आहे.
म्हणून तुला पाकिट कुठला वापरल्या अशा जरा.
ಬರೀ ಎಣ್ಣೆ ಮಾನಿಗಳು ತುಂಬಿರ್ತಾವ.
ಎಣ್ಣೆ ಮತ್ತ ಕಾಳ ಬ್ಯಾಳಿ.
ಇದು ಉದ್ದಿ ಬೇಳೆ.
इकडे बघा, पप्पा आले आंघोळ करून आताच.
ಉಡಿದ ಡಾಳ್.
ಉಳ್ದೆ ಉಳ್ದೆ.
हे बघा मित्रांनो, गरमागरम पोहे, कोथिंबीर आणि हे बघा जिंदगी की दो बूंद मस्तपैकी असं टाकायचं ह्यात.
ಮತ್ತೊಂದ್ರದಾಗ ಸೋಸುದು ಪೆಂಡಿ ತಂದ ಹಾಗೆ ಅದು ಹಾಗೆ ಆಗತ್ತ ಹಂಗೆ ತಂದ ಹಾಗೆ ಇರ್ತದೆ, ಹಂಗೆ ತಂದ ಹಂಗೆ ಇರ್ತದೆ. ಮತ್ತೊಂದು
ಹಾಗೆ ದೋಸೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ.
ಸೋಸಲ್ ಬಿ ಹಿಂಗೆ ಹಸಿರು.
तर या मित्रांनो, सकाळ मस्तपैकी नाश्ता करत होता.
ಚೆಲ್ಲ ಚಾನ್ಸ್ नाही तर आता.
ते
जेवल्या ताट का लेकरं सांडत होतं, त्याच्यामध्ये पाय देऊन तसं जात होत नाही. त्या फिरताना ते ताटामध्ये पाय देऊन खाल्लं, सगळं घर सगळं सांडत होतं. आता घरले.
ऐकले का?
आल्यावर.
आपण राजा माणूस काय म्हणते, भाऊ काय म्हणते, राजा माणूस.
मग लग्न झालं, राजा राजा.
सगळे बसल्या ठिकाणी मिळते आपल्याला सगळं इथं.
सगळं बायको करते, त्यांचं करते त्यांनी. अजून तुझं बायको नाही, पप्पाची.
आम्हाला काय कोण खाता खान उठून जाऊन खरा झालं मग.
तो पण म्हणजे तसं.
खायचं खा, नाही तर जा म्हणते ते. पप्पा काय सुनाला बी नको, बायकोला बी नको, कोणाला दोघांना नको म्हणून त्यांनी करायला.
व्हिडिओ करू नका, आवरा लवकर. खा खा.
तर मित्रांनो बघा, आलोय महादेवाला जाऊन. तर बघा आता चला चपाती करायला लागली आई इकडं. हे बघा, आता डबा घ्यायचं दुकानात जाऊन. तर सोनाली, तू काय करायला लागली आता?
रांगोळी काढते.
चला, रांगोळी काढायला लागली. चला मग. तर मित्रांनो बघा, सोनाली करते किराणा लिस्ट. नागपंचमीचं काय काय लागतंय बघू. पप्पा म्हणते तर करदण करते का मग? करदण करते का?
डाळ आहे.
मग.
हे आपलं मसुऱ्याचीच.
आहे की रवा आहे, मुगाची डाळ आहे.
हा.
है ना, हो हा हो.
इडली सांबार हे करायचं, मसुऱ्याचे लिंची करते.
इडली सांबारचं मसाला ना.
मसुऱ्याचं नाही, उडदाचं असते.
उडद डाळ, उडद डाळ हा.
उडदाची डाळ. ए व्हिडिओ बंद करा बरं.
आणि
व्हिडिओ
नाही.
नाही, चालू आहे.
बंद करा.
नाही, चालू आहे खरं, पण डाळ किराणा बोलते तर.
अगं पप्पा म्हणते तर कर्दण करते येऊन कर्दण करायचे का? करते का? तो जमते करते.
कर्जन बी कर.
हा पप्पा करते करते म्हणले.
नाही, मला नाही आवडत.
तू का ना, मी खातो ना. इकडे पप्पा बसलेत बघा इथे टीव्ही बघत इकडे. चला मग आता बघा, चेक करा, पटापटा करा किराणा लिस्ट चेक.
शेंगदाणे चला.
शेंगदाणा पिलायचा ना, शेंगदाणा लाडू बघा.
नको आहे की.
खायचंय का?
आता नको, संध्याकाळी बस. आता झालं मस्तपैकी नाश्ता, आता नको काय खात.
शेंगदाणे नको लिहू ना.
हं.
आता सणासाठी लिस्ट नाही सणाचं.
हा, सणाची बी खायची बी सगळं.
हम्म हम्म
काय कुठलं कुठलं नाही ते रोजचं आहे
हम्म.
शेंगदाणा.
सणाची.
बर बर. आता बघा मस्त एक भाकरी बनवलेली, धब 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 हे पण.
आणि हे हरभऱ्याची डाळ किती लिहू?
किती त्याचे पोळी करत
हा,
पोळी किती करणार? अर्धा किलो, 2 किलो?
किती लिहायची?
अर्धा किलो बस होतं ना समजा केवळ.
आहे की घरात अजून थोडं खरं, पण ते कशाला तर होते अर्धा.
अर्धा किलो लिही फक्त.
म्हणजे अर्धा किलो गूळ, अर्धा किलो डाळ.
हो हो.
गुळ नाही.
गुळ आहे पण ते अर्धा छाटलाय.
ते कशाला ते चांगलं बघ, तू बघून घे चिठी, काय काय माल आहे ते नको नसलेलं आहे चिठी कर.
मग बस होईल का बघ. एवढा आहे गुळ.
तेवढं आहे की मग.
बस होईल.
पाऊण किलो, पाव किलो बी घेत नाही. तिथं पण रवा आहे वाटते. तिथं भाजलेला रवा आहे.
हे एवढी द्या मग. किती लिहू? अर्धा किलो लिहू.
चला मग जे जे बघून लिहा. चला मग आपण जातो दुकाने. चला मित्रांनो, दुकाने जाऊ. चला जाऊ दुकाने आता आपण. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आलो बघा घरी पावसात भिजत भिजत. ए बाई, तू कुठे चालली पावसात आता? आहे का? हो का, चालली बघा सोनाई बाहेर. लई पाऊस आलाय हो का, पाऊस लई पडतोय. दाखवतो तुम्हाला बघा कसं किती पाऊस पडलाय बघा सगळीकडं. चला मग आता. तर इकडे बघा मित्रांनो, पात्र्यामध्ये पाणी भरून ठेवले आहे. काय करते काय माहित नाही. तर इकडे बघा कणीस भाजून ठेवले. हे असे तळाई काय म्हणते, काय म्हणते तिला, असं शिजवायचं,
हं? भाजले.
भाजलेले कणीस आहेत मित्रांनो.
गोड कणीस.
हे गोड कणीस म्हणते त्याला.
तव्यावर भाजलेलं आहे, असं राखेवर भाजलेलं नाही आहे. तर चला मॅडम, जेवण करू. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे सगळेजण आज जेवायला बसलो आहे. इकडे मम्मी, आई आणि सोनाली, ते विलास पप्पा. तर या मित्रांनो, जेवण करायला बघा, आता गडबडीत आवरलं मी. बघा मित्रांनो, आंबाड्याची भाजी, भाकरी आणि बघा एक कांदा बुक्कीने फोडलेला. या जेवण करा सगळेजण. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करतोय. Bye bye, good night.